डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी, दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस तर आज आपल्याला लढायचे म्हणलं तर भौगोलिक अभ्यास श्रीवंत तालुक्याचा आपण सळग केला पाहिजे गेले के तीन चार महिने मी प्रत्येक गावात वाडी वस्ती सळ फिरलो लोकांचे काय समस्या आहे काय नाही काय कामं के केले पाहिजे काय नाही ह्या गोष्टी सगळं निर्णय घेऊन मी आज निर्णय तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना बोलून घेतला आज आपण विधानसभा लावण्याची प्रशासनाचा गेली पंचवीस तीस वर्षाचा अनुभव श्रीगोंद तालुक्यात एम आय डी सीचा विषय असेल साखळीचा ता विषय असेल ग्रामीण उपरुग्णालय असेल शिझर आपल्या जी हॉस्पिटलमध्ये शिझरची व्यवस्था नाही सर्वसामान्य माणसांनी जायचं कुठं ज्या लोकांकडे मोठे घरदार पैसेवाले त्याच्या पॉलिसी ते बाहेर करू शकत पण सर्वसामान्य महिलांनी आपलं सीजर म्हणा सोनादुरा पिकूट करणार कुठं आणि तरुणांसाठी माझं एकच स्वप्न आहे श्रीगोंद तालुक्यात जे आता जे अधिग्रहण झाले लोणी आणि बेलुंडी ह्यामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के मी जर विधानसभेला सा मोठ्या साहेबांनी पवार साहेबांनी मला संधी दिली महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करणार श्रीगौंद तालुक्यात जे राहिलेले प्रश्न आहे ते सगळं मार्ग करणार कारण प्रशासन कसं चालवायचं हा अनुभव मला गेले मी तीस पंचवीस वर्ष सगळं बघितलेलं आहे पण गोष्टीचा पाठपुरावा खूप महत्वाचा आहे साखळा योजना असेल इलेक्शन आला का साखळा योजना येते आज जवळजवळ ट्रक भर कागदपत्र जमा झाले असतात आज पंचवीस वर्षात काय कोणी कारवाईच करत ना साखळाचा एक कमिटी नेमून साखळाईच्या मागं टोटल अभ्यास करून हा निर्णय घेण्याचा मी केलेलं आहे महिला सबलीकरणचा सब विषय असेल आपल्या महिलाला इलेक्शन पर्यंत आलं इकडं जायचं तिकडं परत आपल्या महिलाचा विषय नाही तरुणचा विषय नाही आज पत्रकार बंधू बंध आज फक्त आपला पत्रकार भाऊंचा विषय राहिलेला आहे आपल्या श्रीगोंदा तालुक्यात बिसापूर असेल श्रीगोंदा असेल बेलुंडी असेल काष्टी असेल हे फक्त रेल्वे स्टेशन म्हणाल ला आपल्याला हे रेल्वे स्टेशन फक्त मनाला एक सुद्धा गाडी थांबत नाही मी खासदार निलेश लंके साहेबाला विनंती करून गेल्या आठवड्यात मी मिटिंग लावून हा विषय मार्गे लावला कारण दोन गाडी निघली का डायरेक्ट गाडी कुठं जाते नगरला जाती कुणी जरी याचा विषय बोलणार आहे का नाही आज संध्याकाळी सहा वाजले का श्रीकोणसा एस टी डिपातून पुण्याला जायला गाडी नाही नगरला जायला गाडी नाही रेल्वेने सर्वसामान्य मुलं शिक्षणासाठी कुठं जाणार रेल्वे हा एक मे हे ना याच्यामुळं पवार साहेब मला विनंती करून सांगितलं साहेब मला तुतारी द्या मी इतक्या दिवस काम केलं तालुक्यात मला संधी दिली तर शंभर टक्के मी श्रीगौदा तालुका सुजलम सुफलम केल्याशिवाय मी राहणार नाही तर श्रीगोंदाच्या विकासासाठी साहेब मला संधी द्या जयंत पाटील साहेब आमचे प्रांताध्यक्ष साहेब आहे त्यांना भेटलो मी त्यांना बी विनंती केली साहेब बोले फॉर्म तर भरून ठेव बघू काय करायचं काही का का नाही त्याच्या आदेशाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी फॉर्म आज मी भरलेला आहे पक्षाला विनंती केलेली सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला एक उमेदवारी द्या असं थोडी साखर सम्राट असलं पाहिजे शिक्षण सम्राट असलं पाहिजे म्हणून मी विनंती केली साहेब द्या खूप काम केले श्रीगोंदा तालुक्यासाठी सर्वसामान्य जनतेसाठी आयुष्य मी माझं अर्पण केलेलं आहे शेवटच्या श्वासापर्यंत श्रीगंसाठी मी लढायला तयारी चुक बरोबर मी साहेबांना आठ आड़, आठ दहा दिवसापूर्वी भेटलो यांच्या आपले तालुक्याचे नेते भेटायच्या आधी माझी पवार साहेबांची भेट झालेली जयंत पाटील साहेबांची भेट झालेली यांच्या आधी पण मी बोललो नाही माझं काम बरोबर सामान्य माणसार करत राहायचं बघ आता रोज यायला लागलं ला, हे भेटले ते भेटले त्रिकोंद जनतेला बी कळलं पाहिलं निवास नाईक सुद्धा इच्छुक आहे ते सुद्धा पवार पवारसाहेबांना भेटले पड्रे मग राहिलं तर आता पड पुढे यायचं आपल्याला आविषय साहेब सविस्तर श्रीगोंद तालुक्याच्या भौगोलिक विचार माझी चर्चा झालेली आहे पवार साहेब जयंत पाटील साहेब आमचे प्रांताध्यक्ष त्यांच्याशी चर्चा झालेली आहे सगळ्या गोष्टीवर फक्त मी बोलो नाही आता रोज चाललाय रोज पवार साहेब भेटले हे भेटले आजोब तुम्हाला सांगतो महाविकास आघाडीची काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल कोणाला बऱ्याच उमेदवार कोणाला झालेले नाही आमचे पवार साहेब असेल जयंत पाटील साहेब असेल उद्धव साहेब असतील संजय राऊत साहेब असेल नानासाहेब पटोले असेल बाळासाहेब थोरात हे जेव्हा फायनल तेव्हा बसणार त्याच सगळी क्री उमेदवारी भेटणार आहे मी राहणार ना सगळं एक कुटुंब आहे ना आपलं काल जसं लोकसभेला निलेश लंके साहेबासाठी सगळे सगळे जातीने आम्ही एकत्र आलो तिन्ही पक्ष शिवसेना असो काँग्रेस असो राष्ट्रवादी असो सगळं एकत्रित बसून आम्ही निर्णय घेतला त्या पद्धतीने होणार ना ते आपले भाऊचे ना असं समजा आपण कुठं एकटी पडलो पवारसाहेब निर्णय घेणारे कोण श्रेष्ठी ना ह्या हे इलेक्शन धननाट्यासारखं इलेक्शन होणार नाही हे साखर सम्राट असू काय असू असं हे काहीतरी उमेदवारी भेटला नाही म्हणजे महाराष्ट्रात पवार साहेबाला आणि या महाविकास आघाडीला अशा माणसाला संधी द्यायची जो काहीतरी करण्याची क्षमता आहे नवीन चेहरा संधीची हे फक्त भूत आहे जर साखर सम्राट पाय शिक्षण सम्राट पाय हे कारण बगरे गुरुजीचं उदाहरण चालत्या क्लासमधून बगरे गुरुजींनी भारती पवार मोठी मंत्री होती ते आता आपण उघड पहिले ना राव सब्दान सारखे माणसं पडलेच ना मोठे हे फक्त हे जे हे पडू शकतो ते पडू सर्वसामान्य लोकांनी जर जनतेने जर इलेक्शन हातात घेतलं तर काय होत नाही मतदान करणारे कोण आहे सर्वसामान्य जनताचे ना आणि श्रीवंत तालुक्याचा मी आठ व्यक्ती गेले तीस वर्ष आपण त्या गोष्टीचं म्हणून मी साहेबांना विनंती केली संधी द्या मला संधीचं सोनं करतो मी लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की कमल फर्निचर आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध तसंच कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची आराम वॉर्डरोब डबल बेड व्हरायटीज वेग अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील साईकमल फर्निचर सायकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचर ला गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न